राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टी (अजित पवार) प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांचा राजराजेश्वर मंदिरात शाल श्रीफळ देत सत्कार. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांचे दिनांक एकोणीस जून रोजी सकाळी अकरा वाजता राजराजेश्वर नगरीमध्ये प्रथमच आगमन प्रित्यर्थ त्यांचे अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वर मंदिर येथे शाल श्रीफळ देऊन त्यांचा महानगर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग अनिल मालगे यांच्यातर्फे सत्कार करण्यात आलाय. यावेळी प्रशांत कदम यांनी राजेश्वर महाराजांचे आशीर्वाद घेत दुग्धाभिषेक व महाआरती केली. अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वर महाराज यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वरुणराजाची कृपा राहो व बळीराजा सुखी राहो यासाठी प्रार्थना केली. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अकोला महापालिकेचे गटनेते मनोज गायकवाड, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस महानगर अध्यक्ष वैभव घुगे, महाराष्ट्र प्रदेश विद्यार्थी काँग्रेस सरचिटणीस गणेश शिंदे, आदित्य मालगे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.